नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत प्लॅस्टर ऑफ पॅरिसपासून मूर्ती कशी तयार केली जाते. सुरुवातीला मूर्ती बनवण्यासाठी एक साचा तयार केला जातो. हा साचा फायबर किंवा सिलिकॉनचा असतो. यात मूर्तीचा आकार आधीपासूनच तयार असतो. प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे पावडर स्वरूपात असते. त्यात योग्य प्रमाणात पाणी टाकून मिश्रण तयार केले जाते. हे मिश्रण साच्यात अशा प्रकारे ओतले जाते आणि काही वेळात म्हणजे 15 ते 20 मिनिटात हे घट्ट होते. मिश्रण सुकल्यानंतर मूर्ती हलक्या हाताने बाहेर काढली जाते. आता इथं पाहू शकताय, हलक्या हाताने मूर्ती काढून घेत आहेत. आता आपल्यासमोर मूर्ती तयार होत आहे. हे पूर्ण प्लॅस्टिकचं जे आवरण आहे हे हलक्या हाताने काढून घेत आहेत. यानंतर सुद्धा खूप कामं असतात. स्टँड पेपर मिळतो, त्याने पॉलिश केले जाते. घासून गुळगुळीत केले जाते. काही वेळा स्पंज किंवा पाण्याने पण हे असं म्हणजे जिथं टचअप द्यायचा असतो ते करून घेतात. इथे ते टचअप करत आहेत. आता मूर्ती पूर्ण सुकल्यानंतर यावर रंगकाम केले जाते. वॉटर बेस्टेड रंग वापरले जातात. रंगाने मूर्ती अधिक सुंदर व भावपूर्ण दिसते. काही मूर्तींवर सुंदर अलंकार, कपडे किंवा डिझाईनसुद्धा जोडले जातात. शेवटी मूर्तीवर वॉर्निशिंगचा थर लावला जातो, जेणेकरून रंग टिकून राहतो आणि बाप्पांच्या मूर्तीला एक आकर्षक अशी चमक येते. अशा प्रकारे प्लॅस्टरपासून सुंदर, आकर्षक आणि नाजूक मूर्ती तयार होते. ही कला म्हणजे एक संयम, कल्पकता आणि मेहनतीचे उदाहरण आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.